बिगुल वाजले, नावही गाजले, पण खरा भारतरत्न सांग. हौस्या गौस्या नवस्यांना बघून हसले ते पिंपळ पान. बिगुल वाजले, नावही गाजले, पण खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग. शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या फुल्यांना, शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या फुल्यांना कधी पंक्तीत बसूच दिले नाही. ज्यांना साहित्य सम्राट म्हणून गौरविले त्या लोकशाहीरांना रांगेत लागूच दिले नाही. पंक्तीत बसले कोण, पंक्तीत बसले कोण तर पंत, महंत आणि श्रीमंत. अगदी ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत मस्त ऐटीत आणि खुशीत. आणि आपण बसलो एकमेकांवर ओरडत खेकसत पार घसा बसेपर्यंत आपल्याच मस्तीत. आता कुणाचेच कुणाला लागेना थांग. बिगुल वाजले, नावही गाजले, खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग. आमचा तुमचा आपला चाललाय फक्त जय जयकार. आमचा तुमचा आपला चाललाय फक्त जय जयकार. गल्ली बोळ्यात ह्या वेशीत आणि त्या वेशीत वाटून घेतले महापुरुष ह्या वेशीत आणि त्या वेशीत. आपण त्यांना फक्त हारच चढवत राहिलो, आपण त्यांना फक्त हारच चढवत राहिलो, पार खांदा आणि मान झुकेपर्यंत, तोंड झाकेपर्यंत. तो प्रज्ञा सूर्य बौद्ध वाड्यापुरताच मर्यादित राहिला. दोन दशकानंतर मोठ्या संघर्षाने खरा भारतरत्न पाहला. फुल्यांचा फुलेवाडा मात्र लोकांच्या नजरेआड ठेवला गेला. अण्णाभाऊ तर झोपडीतच जन्मला आणि झोपडीतच गेला. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है म्हणत म्हणत आता पेटून उठावे लागेल सर्वांना, आता पेटून उठावे लागेल साऱ्यांना म्हणत तुझ्या नानाची टांग. तेव्हा बिगुल वाजले, नावही गाजले, खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग. बोल महान मानवाचे ज्यांनी ऐकले, बोल महामानवाचे ज्यांनी ऐकले त्यांचा उद्धार झाला. ज्यांनी कधीच ऐकले नाही तो मात्र गद्दार झाला. जो या देशाचा गद्दार होता तो हा उद्धार झाला, तो आता उद्धारक झाला. ज्याने जनांचा संहार केला तो आता पालनहार झाला. ज्याने सारा देश विकून खाल्ला तोच लोकांचा आदर्शवादी झाला. पण इथे क्रांतीची भाषा बोलणारा मात्र, इथे क्रांतीची भाषा बोलणारा मात्र गांधीजीच्या तीन माकडांसारखी, गांधीजीच्या तीन माकडासारखी तुमची आमची हालत अशक्त झाली. इथली लोकशाही, नोकरशाही, मीडिया आणि न्यायदेवता बघा अंधभक्त झाली, मूर्छितावस्थेत असल्यासारखी. दिवसेंदिवस दिवसेंदिवस सारे आपल्याच तालात डोलत आहे मस्त पिल्यासारखी पिल्यासारखी भांग. सारे आपल्याच तालात डोलत आहे मस्त पिल्यासारखी भांग.
बिगुल वाजले, नावही गाजले, खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग. हजारो वर्षाची ही अघोषित मक्तेदारी, हजारो वर्षाची ही अघोषित मक्तेदारी झुगारून टाकली पाहिजे. इथल्या राजकारणांची बेहुश बेहिशोबी मक्तेदारी झिडकारून टाकली पाहिजे. त्यासाठी हवी आहे संघटना, त्यासाठी हवी आहे संघटना, संघर्ष आणि सत्ता सोबत शिक्षण, न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. ही मूल्ये ज्याने स्वीकारली, अंगीकारली, तोच खरा भारतरत्न. ऐऱ्या गैऱ्या वैऱ्यांनी ज्यांनी केले कितीही प्रयत्न तरी मिटता मिटणार नाही आमच्या मनामनातले अनमोल रत्न. अगदी मरेपर्यंत सदा सर्व काळ अनादी काळ. आता शेवटचंच विचारतो सगळ्यांना, खरंच सांगा. आता शेवटचं विचारतो साऱ्यांना, खरंच सांग. जर तुला खरंच फेडायचे असेल पांग, जर तुला खरंच फेडायचे असेल पांग, बिगुल वाजले, नावही गाजले, आता खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग, खरा भारतरत्न सांग. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.